सोना कितने में आया?
तर नमस्कार भावांनो, अभि आमचा व्हायरल मॅन पवायच्या व्हिडिओतला तुम्ही बघितला असाल. आता आपण आलोय Plasdev मंदिराला. Plasdev मध्ये आहे हे मंदिर, म्हणजे इंदापूर रोड लगतच आहे, भिगवणच्या आसपास आहे. आपण आता बारामतीहून आलो आहे या मंदिराला. आता या नावेमधून आपण प्रवास करत मंदिराला जाणार आहोत आणि तिथे कसे मंदिर आहे, काय आहे ते आपण पाहणार आहोत. आजचा दिवस मंदिर पाहण्यासाठी जाणार आहोत. यात काय आहे ते आपण बघूया. मातीच आहे यात, मातीच चेक करा म्हणलं आपण.
शंकर मोठा गाव नाही.
आता हे घेतलं बरं का, ह्यात बी बघू काय आहे ते.
वट वागुळ वागुळ तसं काय असतं? पैशाचं काय, पैशाचं बाई बाप काय का?
हम्म, काहीच नाही. तर भावांनो, आपण पाहिलं की यामध्ये खरंच शिंपले मोती आहेत का, पण काहीच नाही यामध्ये. फोडलं, काही नाही. आबे चित्त होय त्यात. ह्यात शंख तयार होतात काय? आबे काही निघतंय का नाही त्यात?
तुम्ही खायचं असतो, खाय खाते तो बघितलं बघितलं गोगल काय दिसले गोगल काय?
हम्म मिली का जित्ती
हा, हे टाक जिथे आहे
तयार व्हायचं काम चाललंय हे अजून. हो.
ह्यात खात्यात, हे खात्यात.
खात्यात होय.
मामा.
तो बोट आहे तो.
इकडं पोह इकडं पोह जाईल का?
पण ह्यांना
चालू आहे ना भावांनो, हे पाहू शकता. हे डिस्कवरीमध्ये पाहिलं असेल तुम्ही, यातून काय तसलं निघत ते गोगल गाय सारखं आणि खातात ही. तसं काय नाही बरं का, यात काय गावत बी नाही आणि गावलं तरी तसं काय खाऊ बिऊ नका, पडताना आजारी बरं का. तर सांगायचा विषय असा आहे की आपण Plasdev आता सध्या आलो आहे आणि हे मंदिर पूर्णपणे पाण्यामध्ये असते आणि पाण्यामध्ये असल्यामुळे ते मंदिर जेणेकरून जास्त करून पाहायला भेटतच नाही इथे असलं तरी. त्यामुळे आपण काय करणार आहे, आता मंदिर पहिल्यांदाच आलो आहे तर मंदिर पहिल्यांदा आल्यासारखे आपण ते पाहणार आहे, मंदिर कसे काय ते व्हिडिओच्या माध्यमातून आपण ते तुम्हाला सर्वांना दावणार आहे. तर भेटू मंदिरापाशी गेल्यानंतर पुढील ब्लॉगमध्ये, ब्लॉगमध्ये म्हणजे या ब्लॉगमध्ये पण जाऊन पाहू आणि मग सांग.
सांगा तुम्ही. हा काय ऊस खाली.
अगं बाई,
तिकडे घ्या की, तिकडे घ्या की.
तिकडे काय एवढं आम्ही ठरवतो.
नाही
माणसं गाव का हे माणसं आता सध्या माणसं
भावांनो पाठीमागे मंदिर आहे, पाहू शकता. आता मंदिरच येणार आहे, मंदिर बघू आपण.
तिथं कोणी आठवत नाही, जुना वाडा आहे.
ते मंदिर आहे काय ते?
तर भावांनो, आपण आलो आहे Plasdev मंदिराला. पाठीमागे बघू शकता, मंदिर पूर्णपणे पाण्यामध्ये आहे हे मंदिर.
हा बोला ना.
आणि आता आपण मंदिर पाहू कसे आहे ते व्हिडिओमध्ये.
बोल म्हणलं आता माणूस इंजिन चालूच होतो रे त्या.
होय पाहुणं, आत गेलो तर.
पाणी. बर, कोणाला कोणाला? हा चालतंय मग, ठेवू का रे इथं? झालं का आता माझ्यापाशी काय आहे बाबा असलं?
मंदिराला जाऊ आता. गोलकोंडात जायचं भावान.
नाही रे. गाडी चालवते काय तू? केळी खायची पाण्याला. परत बोलून मग निवांत गाडी चालवून.
जायचे आता आपल्याला.
मग काय झालं ती बॅग घेतो. हा कधी कधी येतात, कधी कधी याच्या कधी कधी येतात रे तेवढं, म्हणजे नाही तर मग कधी कधी भावाला माहिती आहे लक्षात पाचशे सहाशे रुपयाचं कधी. हम्म. हा.
पाणी यात लागलंय. अरे आडव घे, परत कर चालू. पाणी बरं का भावांनो इथं आतमध्ये काय मूर्ती बिर्ती काय नाही, नवीन मंदिर आहे, नवीन झालं. पाहू शकता मंदिर पुरातन असं. इथं पहिलं पुरातन मंदिर होतं. इथं पिंड होत्या पाण्यामध्ये. मासं बघू शकता आतमध्ये, दिसतंय का?
काय काय?
तर बघा, जिथं मासा बघा, दाखवा.
खायचा आहे का मासा भावांनो?
देवाचा मासा आहे तो.
देवाचा मासा आहे. गाड्याने पाणी उडवले सगळं अंगावर माझ्या. काय करतोय? आबी गेलाय, आम्हाला जावं लागणार. आबी काय प्रतिक्रिया आहे तुमची? काय
खूप सुंदर मंदिर आहे.
मंदिर खूप सुंदर आहे, सुंदर आहे काय?
हम्म.
वर चढता येईल का आपल्याला मंदिरावर? पण ते काय बॅनर लिहिला आहे तिथं काय?
मंदिराचा अपमान होतो, त्यामुळे वर नाही चढायचं.
आपण खूप व्हिडिओत बघितले चढलेले, पण ते आपल्याला बरोबर वाटत नाही का हो?
हम्म. ते ते त्यांचं मत आहे, आपलं मत वेगळं.
हम्म.
चला आता बाहेर चला, चला बाहेर. बाहेर नाही का आपल्याला? चला बाहेर. अरे पलीकडे जाऊ ना.
मंदिर पाहू शकता तुम्ही कसे आहे ते, खतरनाक असे मंदिर आहे. खूप पुरातन तर आहेच, त्याबरोबर काम केलेलं जोरात असं म्हणायला लागेल. तर भावांनो, पाठीमागे पाहू शकता मंदिर पळसनाथ कसे आहे ते, खूप जबरदस्त असे मंदिर आहे. आपण आता पाठीमागे पाण्यात जाणार आहोत. आपले दोस्त कंपनी गेले आहे तिथं.
भावांनो ऊन तर खूप आहे, बघू शकता तुम्ही कसं काय ऊन आहे ते. सावली पाहू शकताय माझी तुम्ही, उन्हात कशी पडते ती. भावा बघतोय का? अरे भावानो कसं आहे भावा? पाणी काय पाण्याचा हिशेब घेऊच नका तुम्ही. बयान पाणी ही गँग आमची दोघांची हात वर करतोय बघा. अभिषेक खरं का? दाव दबतय का? खरंच दबलेला का? हा
पडलो असतो पण असा व्हिडिओ काढ का आपला एक असा व्हिडिओ काढ पाण्यामध्ये
हम्म. कर का भावानं पाय अक्का
धोकादायक अतिशय चिखल आहे.
शेत जातोय चिखला दलदली. पण ह्या येड्याने सांगितलं होतं बरं का, आणि आपल्याला जायची हवस होती.
गणेश शेटकडे जाऊ आपण सगळे आता. गणेश शेटचं काय चाललंय बघा. ही हे पकडतात नुसतं नुसतं शंख.
काय बघ बरं काय. हो लय उशीर झाला फिरतोय. तर घाम निघायची पाळी आली. घाम घाम पाठीमाग बघा मंदिर. नाद नाद
अबे ब्लॉग घेत ब्लॉगिंग घेत काही व्हिडिओ इथलं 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 गेला एकदा
पाहू शकतो पाहू शकतो पाहू शकतो.
इथलं घ्या एकदा.
हे काढते तो.
तर मंदिर झालं पाहून, आता जाऊ आपण आपल्या स्टॉपवर म्हणजे घरी.